नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
देहत्याग करतो म्हणणारे इरकर कुटुंबीय ताब्यात, पोलिसांची कारवाई, बेळगावात शासकीय रुग्णालयात दाखल. अथणी तालुक्यातील अनंतपूर येथील तुकाराम इरकर व त्यांच्या कुटुंबियांना पोलीस व आरोग्य प्रशासनाने रविवारी सकाळी 9 वाजता ताब्यात घेतले. आरोग्य तपासणीसाठी त्यांना तालुका आरोग्य केंद्रात नेले. तेथून जिल्हा आरोग्य केंद्राकडे पाठवण्यात आले आहे. इरकर कुटुंबियांनी 8 सप्टेंबर रोजी प्रगट दिन साजरा करण्याचे ठरवले होते. त्या दिवशी देहत्याग करून वैकुंठाला जाणार असल्याचे म्हटले होते, पण प्रशासनाने एक दिवस अगोदरच त्यांना ताब्यात घेतले. 8 सप्टेंबर अनंतपूर कर्नाटक राज्यातील तिथं रामपाल महाराज यांचे शिष्य यांच्या वतीनं प्रगट दिन हा साजरा होणार होता, परंतु जे समज गैरसमज यातून तो कार्यक्रम रद्द झालेला आहे आणि जे काय 5 अनुयायी आहेत त्यांना म्हणजे तिथल्या ज्या शासनानं ताब्यात घेतलेलं आहे आणि ह्याच्यामुळं आज त्या कार्यक्रमासाठी जे नाशिक जिल्ह्यातून जे भक्तगण जमा झाले, पण त्यांना आज तो कार्यक्रम बघायला मिळालेला नाही आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांना सामील होता आलं नाही. आज आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करू.
8 सप्टेंबरला इथं कार्यक्रम होणार होता अनंतपूरमध्ये. तर तो कार्यक्रमासाठी आम्ही आलेलो होतो. अखंड महाराष्ट्रात, अखंड भारतात म्हटलं तरी हे कार्यक्रम अनेक ठिकाणी असे चालू आहेत. कोणते महाराज आपले जे रामपाल भगवान आहे, परमेश्वर आहे, आम्ही त्यांना परमेश्वर मानतो. आमचे गुरु जरी असेल आमचे परमेश्वर आहेत ते. त्यांचे कार्यक्रम प्रगट दिनाचे ऑल भारतामध्ये होत आहेत आणि प्रगट दिन साजरे होत आहेत. तर आम्ही इथं म्हणजे माहीत पडल्यानंतर आम्ही बी इथं जॉईन झालो का ह्या कार्यक्रमाला आपण जाऊया. आणि छोटासा कार्यक्रम असेल तरी तो मोठा पण असू शकतो आहे. सर्व रामपाल परमेश्वराचेच आपण सगळं ते सगळं करणार आहेत कार्यक्रम. तर ते कार्यक्रम इथं बंद झालेला आहे आणि ते कार्यक्रमाचे जे काही मेन ज्या ठिकाणी होणार होते ते रमेश भगतजी, तुकाराम भगतजी, त्यांच्या भगतमती या सगळं काय कोणी तिथं नाही आहे. आम्ही फोन लावला तर आम्हाला काय भेटलेलं नाही. तर त्यांना शासनाने काय एका हॉस्पिटलमध्ये हे केलं, नजरकैद किंवा ठेवलं आहे तिथं.
नजरकैद केलेलं आहे.
हां, तर हा जो गैरसमज झाला तसं काय त्यांचं नव्हतं का ते आत्महत्या करणारे, असं आम्ही पेपरला बी ऐकलं. आणि अशी ही ज्या काय अफवा झाल्या गेल्या बोलण्या बोलण्यामध्ये, तर त्या गलत आहेत. असं काही झालेलं नाही आहे. असं काही महाराजांनी कुठं लिहिलेलं नाही, रामपाल भगवानने कुठेही असं लिहिलेलं नाही का माझे भक्त आहे त्याने माझ्यासाठी समर्पण म्हणजे आत्महत्या करावी, असं कुठेही लिहिलेलं नाही. तर आम्ही आता ऐकतोय का ते असं सगळीकडे सांगितलं आहे का ते आत्महत्या करणारे, असा काय तो प्रयोग नाही आहे. फक्त ते तन मन धनाने परमेश्वराची भक्ती करतात, ही त्रिवार सत्य आहे. भक्ती बी करतात, सर्व काय करतात, ते कोणतं असं व्यसन करत नाही किंवा फार असं वाईट वागत नाही, कोणाचं घेत नाही, कोणाचं काय करत नाही. अशी चांगल्या व्यक्ती असताना हा जो गैरसमज पसरवला आहे याच्या कर्नाटक याच्या राज्यामध्ये, तर तो चुकीचा आहे. तर आमचं एक म्हणणं आहे का सगळ्यांनी तो समजून घेतला पाहिजे का हा जो गैरसमज झालेला तो दूर काढला पाहिजे. कारण ऑल महाराष्ट्रामध्ये अनेकच संत होऊन गेले, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, स्वामी समर्थ, अशा अनेक संप्रदायाचे लोक अनेक असं आपल्या ज्या गुरूंचे किंवा आपल्या भगवंताचे कार्यक्रम करतात आणि आनंदाने ते पार करतात. आज आम्ही असं ऐकतोय का एवढा मोठा चांगला कार्यक्रम असताना तो बंद केला गेला आणि त्या लोकांना तिकडं जे ठेवलं गेलं आहे, समजा बाजूला ठेवलं, कार्यक्रमाच्या वंचित केलं गेलं, आम्हालाही वंचित करून ठेवलं. हे जे काय दुःख आहे आमचं, तर ते आम्ही हे करतोय, समोर मांडतोय. असं होणं म्हणजे गलत काम आहे, नाही का? याच्याप्रमाणे भक्तीच्या मार्गामध्ये असं व्हायला नाही पाहिजे. कारण सगळेजण भक्ती करतायत आणि परमेश्वर सगळ्यांचा एकच आहे. सगळेजण त्या भगवंताचीच भक्ती करतात, कोण कोणाची तर कोण कोणाचे, ब्रह्म विष्णू महेश, ते यांची सगळ्यांची भक्ती जरी असेल तर जे सगळे करतायत ना, तर त्यांनी तो जो गैरसमज केला का कार्यक्रमच होऊन दिला नाही, तर हे जे काही झालं हे गलत झालेलं आहे. हा गैरसमज याला शासनाकडूनही बी म्हणजे गेलं निघून निघाला पाहिजे आणि सगळ्यांचा जो काय पब्लिकमध्ये जो काय लोकांमध्ये गैरसमज झाला आहे तो बी निघाला पाहिजे. आणि तसा काय याच्या पुढे बी कधी होणार नाही आणि असं कधीच होणार नाही का ते आत्महत्या करणार आहे. बोलण्यामध्ये झालं असेल तर सगळ्यांनी काढून टाकला पाहिजे आणि त्यांनाही बी मोकळं केलं पाहिजे आणि सगळ्यांना भक्ती करण्याचा एक चान्स दिला पाहिजे का तुम्ही
चान्स मिळाला पाहिजे.
महाराज, तुम्ही कुठून आला?
हे करा.
आम्ही नाशिकहून आलो, सत्साहेब भगतजी.
हां,
आमचं पण हेच म्हणणं आहे की हे जे पब्लिकचा जो गैरसमज झालेला आहे, हा गैरसमज एकदम विचित्र आहे. कारण आम्हाला आज भक्तीमध्ये आमच्या परमात्माच्या आम्ही एवढा आनंदामध्ये प्रगट दिवस साजरा करणार होतो, त्याच्यापासून आम्हाला वंचित ठेवण्यात आलं फक्त गैरसमजमुळं. आणि आजपर्यंत कोणाच्याही भक्तीमध्ये असं झालं नाही आहे. त्यांनी याचा पूर्ण विश्वासात घेऊन विचार करणं गरजेचं होतं.
नाही, आता हा जो 8 सप्टेंबरचा जो कार्यक्रम आहे हा पूर्ण म्हणजे कुठल्या कुठल्या ठिकाणी साजरा केला जातो?
हां, हा अख्ख्या भारतामध्ये जास्त करून हा UP, Bihar, त्याच्यानंतर तुमचं राजस्थान आणि आमचं परमात्माचे प्रगट जे स्थान आहे ते धनाना, हरियाणा, धनाना गाव, त्या ठिकाणी लाखो लोक बसतील एवढले मोठमोठे आश्रम तयार झालेले आहे.
हरियाणा
आणि मंत्री संत्री सगळे काही तिथं म्हणजे आज त्याचा उपभोग घेत आहे. एवढा भारी कार्यक्रम तिथं होत आहे का बिना दहेजचे शादी लग्न जे म्हणतात ते होत आहे. सगळ्या लोकांचे व्यसन सुटत आहे फक्त परमात्माच्या आशीर्वादामुळं. कुठेही याचं औषध निर्माण नाही झालेलं आजपर्यंत, कुठं सिद्ध नाही झालं का कोणाचं औषध घेतल्याने व्यसन सुटतं. पण परमात्माच्या सानिध्यात आल्यानंतर हे आज परमात्मा आमच्या जेलमध्ये आहे, पण जेलमध्ये असताना ज्या जेलमध्ये परमात्मा आहे ना, ते जेल म्हणजे आश्रम झालेलं आहे. तिथं परमात्माने ज्यांना म्हणजे त्या जेलमधल्या गुन्हेगारांना असं केलेलं आहे का ते भगत झालेले आहे.
आश्रमच केला आणि त्यांचे अनुराग
हे अनुभव आज जगामध्ये पसरत आहे. आम्ही फक्त सांगून होणार नाही, तुम्ही तिथलेसुद्धा प्रसारण बघू शकता.
हां,
तिथले जे जेलर लोक आहे ते भगत झालेले आहे, पोलीस लोक भगत झालेले आहे आणि गुन्हेगार हे सुद्धा गुन्हे सोडून भगत झालेले आहे. तिथं परमात्माने म्हणजे जसे भक्तांसाठी जे अनुभव दिले का बाबा मेलेला जिवंत झाला, मरणारा मेला नाही, असे सुद्धा अनुभव त्या जेलमध्ये हे जेलर सांगतात, जेलर सांगतात. आणि अशा भक्तीमध्ये
नाही, आता मला सांगा, ह्याच्यामध्ये तुम्ही लोकांना संदेश काय देऊ शकता?
आम्ही हाच संदेश देऊ शकतो का जो गैरसमज होतोय भक्तीमध्ये तर तसला प्रकार काहीच नाही येतो. आणि ते जी भक्ती करतात ते अगदी चांगल्या प्रकारे करताय. आणि जे आमचे जे गुरु म्हणजे ते परमेश्वरच आहे आमच्यासाठी, तर त्यांनी जी भक्ती आम्हाला दिली ती अगदी योग्य प्रकारे दिलेली आहे. का बिना दहेज याच्या लग्न करणं, कोणाचेही पैसे न घेता लग्न करणे, व्यसनमुक्ती तर एवढे केलेले आहे का जे कुठेही घडत नाही आहे अशा वस्तू त्या परमात्म्याने आमच्याकडून करून घेतल्या आणि करोडो लोकांना आहे ना व्यसनमुक्त करून ठेवलं. म्हणजे हां,
नाही, आता मला सांगा महाराज, 8 सप्टेंबरला नक्की काय होणार होतं तिथं?
8 सप्टेंबरला तिथं प्रगट दिन होणार होता.
कुठं?
नक्की काय प्रगट दिन म्हणजे नक्की काय?
प्रगट दिन म्हणजे परमात्मा त्या दिवशी प्रगट झाले या पृथ्वी तलावर. मग ते तो दिवस हे करून जे काय त्यांचे भक्त आहेत ते त्यांचे काय करतायत त्या दिवशी साजरा करतायत का आमचे भगवान ह्या दिवशी आले आणि पृथ्वी तलावर प्रगट झाले. प्रगट झाल्यानंतर मग त्यांची जी काय हे करायची आहे भक्ती आम्ही करतो आहे ती फक्त आम्हाला तिथं काय करायची प्रगटच करायची आहे का आम्ही त्यांच्याबद्दल जे आमचे प्रेम आहे त्यांच्याबद्दल किंवा भक्ती आहे याच्याबद्दल जी ज्ञान चर्चा होते का त्यांनी नेमकं काय आम्हाला शिकवलं, कोणतं ज्ञान दिलं का याच्याबद्दल जी चर्चा होते ती होणार होती. बाकी आत्महत्या करणं किंवा असे प्रकार कुठेही त्या महाराजांनी लिहिलेले नाहीत. आत्महत्येपासून वंचित केलेले आहे की तुम्ही आत्महत्या करण्याची गरजच नाही, मी तुम्हाला त्याच्यापासून दूर केलेलं आहे, तर तुम्ही आत्महत्या कशाला करणार. हा प्रकार तर वेगळाच दिसतो इथं किंवा ते आत्महत्या करणार आहे ते बोलण्यामध्ये किंवा याच्यामध्ये झाला असेल कदाचित, पण तसला काय प्रकार नाही आहे. पब्लिकनं तो विचार करू नये. ही जी भक्ती आहे टोकाची भक्ती आहे, सगळ्यांची भक्ती आहे, सगळ्यांचा परमेश्वर हा सर्वांचाच असतो, त्यांचाच आहे असा नाही, सर्व जनतेचा आहे. जेवढे आहेत त्या पृथ्वी तलावर त्यांचा तो एक परमेश्वर आहे. मग परमेश्वराचे जरी रूपं अनेक असतील तरी परमेश्वर बाकी एकच आहे आणि ती भक्ती आम्ही करण्यास करतो आणि ती आम्ही ते करण्यासाठी किंवा तिथं हे करण्यासाठी येणार होतो. पण तिथं हा प्रकार घडल्यामुळे आम्ही त्या कार्यक्रमापासून वंचित झाल्यामुळे आम्ही जे काही दुःख आहे ते आम्ही आमचं काय करतो आहे इथं सांगण्याचा प्रयत्न करतो आहे का असं घडलं नाही पाहिजे.
तुमच्यासमोर
कारण अनेक असे संप्रदाय आहेत काही ते कठोर असे हे करतायत, तपश्चर्या करतायत, कोण काय करतंय कोण काय, तरी पण त्यांनाही असं काय कुठं कोणी पब्लिकनं किंवा असा विरोध केलेला नाही.
विरोध केला नाही, बंदी घालत नाही.
आणि हा विरोध एवढी चांगली भक्ती असताना तो विरोध होतोय, तर हा प्रकार जो घडला आहे तो गलत झालेला आहे. तर त्या शासनाने किंवा त्याच्यावर नीट विचार करायला पाहिजे होता, तर त्यांना त्या भक्तीपासून दूर केलं.
विचार करावा.
ही गोष्ट आम्हाला फक्त आवडली नाही. तर आम्हाला त्याच्याबद्दल फक्त बोलता आलं तेवढं बोललो. फक्त त्यांनी कोणीही गैरसमज करू नये आणि त्यांना ती परवानगी द्यावी ते करण्याचा, तसं काय घडणार नाही. आणि परमेश्वराने कुठं सांगितलं नाही तुम्ही आत्महत्या करा माझ्यासाठी, तर तसला काय प्रकार घडणार नाही. याच्यातून सगळ्यांनी विचार केला पाहिजे, सर्व पब्लिकनं विचार केला पाहिजे, शासनाने विचार केला तर असं कुठं होऊ शकतं का? नाही होणार आहे. मग आता जरी झाला असेल समजा काय प्रकार, तर तसला काय नाही आहे, तर त्याच्यातून त्यांना बाजूला केलं पाहिजे.
धन्यवाद.